हळद तिकडे तर फार्म हाऊसवर होणार आहे. लग्नविधी खूप पत्ता कळतो. आता आपल्याला घरचं पावलं उचलायला हवी.
हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमचे सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi दोघी जावा. तर आज मला भरपूर काम आहेत, भरपूर म्हणजे भरपूर. आणि त्या कामामध्ये ना मला म्हणजे काय करावं आणि काय नाही एवढं मला आज सांगितलं, हे कर ते कर ते कर. रोज कसं माझ्या नॉर्मली कालवण काय असेल ते, चिकन मटन काय असेल ते, नाहीतर मग डाळ भात आणि भाजी चपाती असते. पण आज अगं हे कर ना, अगं ते कर ना. आणि खूप दिवस झाले ना मी खीर बनवलं नाही, त्याच्यामुळं मग मिस्टर पण बोलले, अरे खीर खीर खूप दिवस झालं बनवलं नाही, खीर तरी बनव. तर म्हणलं ठीक आहे चला खीर बनवूया आपण. आणि त्यांचं मग त्याच्यावरती एक एक हे खीर बनवली तर मग त्यासोबत मग पुरी बनव, त्यासोबत मग डाळ भात बनव, नाही तर मग काहीतरी बनव, अजून भजी बनव. तर म्हणलं मी हे काय बनवणार नाही भजी वगैरे, हे कधीतरी दुसऱ्या दिवशी बनवेल. आता मला जेवढं जमतंय, आणि हे मला आठ वाजता सांगितले. तर मग भाजी वगैरे आणली हे ते, आणि कधी एवढं करायचं ते पण पटपट पटपट करायचं. आणि मी कामावून आले ते दमून आल्यानंतर ना असं वाटतं की एक एखादी काहीतरी भाजी बनवावी, आपली डाळ भात बनवावा आणि दोन भाकरी बनवावी बास, असं वाटतं. पण कधी कधी ना ह्यांना पण हे होतं, खाऊ नाही वाटत. आणि मग असं वाटतं की अरे चला लय दिवस झालं बनवलं नाही, चला बनवून टाकूया. तर तरी पण मी पुऱ्या ना बनवल्या नाहीत, म्हणलं मी नाही बनवणार पुऱ्या, मला लय कंटाळा आला पुऱ्या बनवायचं. तर म्हणलं ठीक आहे चपाती बनवूया आपण. तर आता मी त्या चपाती बनवायला सांगितलं त्यांना. तर आता मी इकडं भाजी आणली होती, तर ती भाजी आज ही बघा खूप दिवसानंतर, आणि कधीतरीच मी बनवते भाजी ही, नाही तर जास्त नाहीच. तर आता मी अगोदर तांदूळ वगैरे हे करायला ठेवलं, भिजायला ठेवलं. तांदळाची खीर माझ्या मिस्टरांना खूप आवडते, शेवाची खीर त्यांना आवडत नाही. रव्याची खीर कोण कोण करतं तर त्यांना नाही, तांदळाची खीर आवडते. आणि म्हणलं चला ठीक आहे तांदळाची खीरसाठी मग मी ते तांदूळ भिजायला टाकले. त्यानंतर डाळ कुकरला लावली वरण बनवायचं म्हणून. आणि त्यानंतर मग म्हटलं की वर ते होऊपर्यंत मी पीठ वगैरे मळते. मग पीठ म पीठ मळून होतं आहे तोपर्यंत आपलं भाजी वगैरे कट करून ठेवून द्यायचं, असा माझा प्लॅन चालू होता. कारण म मदत करायला पण नव्हतं कोण. समीक्षाने ऑलरेडी भांडी वगैरे घासलेलं, त्याच्यामुळे तिने थोडंसं काम हलकं केलं माझं. आणि त्याच्यामुळे मग आता तिला जास्त पण काय सांगू शकत नाही. अक्का बोलत असत, अगं तिला सांग, हे करायला सांग, ते करायला सांग. पण मला असं वाटतं की नाही का, आपण तिच्या एवढं असताना मी काय काम करायचे, मी तर काहीच नव्हते करत, क कधी काम केलंच नाही.
शाळा, घरी यायचं, जेवायचं आणि खेळायला जायचं, एवढंच काम केलं. आता ती तरी मला सपोर्ट करते, काम क काम करू लागते. तर आता मी पण अगोदर तिला नव्हते सांगत काय, पण आता जॉबला जायला लागल्यापासून मग असं वाटतं की एकटीला कंटाळा येतो, मग आता तू पण करू लाग मला थोडंसं, आणि थोडंसं करायला पाहिजे पोरीच्या जातीने थोडंफार, जास्त नाही की जास्त जोर जबरदस्ती नाही करायला पाहिजे की तू एवढं करच आणि तेवढं कर. मी तिच्या मूडवर असतं माझं की तिचा मूड जर असेल तर मग आपण तिला सांगायचं की तू हे करशील का, जर नसेल करत तर मग ठीक आहे बरं मी करते राहू दे. पण ती म्हणली ना हा मम्मा हे मी करते, तू हे कर. मग मी भाजी ना येईपर्यंत ती पाणी वगैरे येतं, मग ती पाणी भरते, झाडून वगैरे मारते, तेवढी थोडीशी भांडी असेल ती घासते, तेवढीच मला मदत होती थोडीशी कुठंतरी. तर आता पण तिने आज तसंच केलं आहे. आज भांडी वगैरे घासली, पाणी वगैरे भरलं, त्यानंतर झाडू वगैरे मारून ठेवलं तर मी भाजी येईपर्यंत, आणि मग मी आले की लगेचच मग कामाला लागले. तर आता इथं मी वरणाला फोड फोडणी देते, डाळीला म्हणतात आपल्याकडे, त्याला फोडणी वगैरे देते. मस्त झाला होता सगळा स्वयंपाक, सगळ्यांना खूप आवडला. आणि खीर म्हणा आणि डाळ म्हणा, ती भाजी म्हणा, तर ती पण सगळ्यांना आवडली. आज मी करणार आहे करडीची वेगळीच पद्धतीची भाजी, तर मी कधी केली नव्हती अशी. आणि आमच्याकडे करडीची भाजी जी आहे ती चिकनमध्ये किंवा मटनमध्ये असं करतात, टाकून करतात आणि ती पण खूप छान लागते. किंवा मग हटून करतात, त्याच्यामध्ये डाळ टाकतात हरभऱ्याची आणि ती करतात. पण ही अशी अशा पद्धतीची भाजी मी पहिल्यांदा केली. छान बारीक कापून घेतली भाजी आणि आपण जशी मेथीची भाजी करतो ना सेम त्या पद्धतीने केली. त्यामध्ये लसणाची फोडणी दिली, मस्त टोमॅटो टाकला अर्धा आणि मिरच्या कापून टाकल्या, बस एवढंच टाकलं. आणि भाजी केली साधी, साध्या पद्धतीने जशी मेथीची करतो तशी. आणि त्यानंतर वरनं त्यात डाळ टाकली. बस भाजी एवढी छान झाली, एक नंबर झाली. आणि सगळ्यांना, माझ्या वेदांतला तर सगळ्यात जास्त त्याला भाजी आवडली. मम्मा भाजी छान झाली, भाजी दे अजून, भाजी दे अजून. तर खूप छान झाली होती. आणि त्यात मी मुगाची डाळ टाकल्यामुळे तर अजूनच चांगली झाली होती. तर मला ना मी एकदा केली होती पण ह्याचा व्हिडिओ नव्हता केला, पण म्हटलं की आज तुमच्यासोबत शेअर करावं की मी आज कर करडीची भाजी केलेली आहे एकदम छान पद्धतीने. तर आपली करडीची भाजी पण झालेली आहे. तोपर्यंत म्हटलं आता, आणि माझ्या चपात्यासुद्धा झाल्या, डाळ झाली, करडीची भाजी झाली, चपात्या झाल्या आणि चपातीच्या तव्यावरती मी ती भाजी केली. त्यानंतर मग आता मी इथं सगळ्यात शेवटी मी खीर करायला घेतली, कारण म्हटलं तांदूळ तोपर्यंत भिजत जाईल. तर आता इथं छानपैकी खीर करायला घेतलेली आहे. तर ह्या भांड्यात म्हणजे स्टीलच्या भांड्यामध्ये माझ्या गेल्या वेळेसची जी खीर होती ती थोडीशी खाली लागलेली आणि त्याच्यामुळं ना ती खाली लागलेली खीर म्हणजे तांदूळ खाली लागला ना तर ती खीरची चव एकदमच बिघडून जाते. त्याच्यामुळं ना मी एकदम असं प्रयत्न केला की माझं लक्ष सगळं खीरवर जायला पाहिजे, ते जळलं नाही काय पाहिजे. म्हणजे जे आपण मी बदाम ते टाकले ते जळले नाही पाहिजे, किंवा मग जे हे टाकले ह्याच्यामध्ये दुधामध्ये जे तांदूळ वाटून टाकलेले तर ते पण गाठी नाही झाल्या पाहिजे त्याच्या आणि खाली पण नाही लागलं पाहिजे. व्यवस्थित असं करण्याचा प्रयत्न केला आणि झालं पण ते. आता ह्याच्यामध्ये साखर आणि ते टाकून घेतलेलं आहे मी. आणि अर्धा लिटर जेमतेम अर्धा लिटर दुधाची मी दुधात मी थोडंसं असं पाणी टाकलं आणि ते करून घेतले, तर ते भरपूर झाली खीर तेवढ्यातच. तर आता बघू शकताय मस्तपैकी खीर. आणि हे तूप जे आहे ना ते मी काय म्हणतात सुट्टं तूप घेते आता, त्याच्यामुळे एकदम छान लागतं एकदम तूप वगैरे मस्त. तर आता सगळे जी जेवायची वगैरे तयारी झाली होती, तर मिस्टरांना वाटत होतं अजून झालं कीच नाही कसं नाही, तर सगळं मी नेऊन ठेवलं होतं. फक्त एक खिरीचं ना थोडंसं त्याला वेळ लागत होता घट्टपणा यायसाठी आणि त्याच्यामुळे ना ते घट्ट होतच नव्हतं व्यवस्थित. तर आम्ही ढवळत बसलो होतो कधी होणार कधी होणार म्हणून, कारण जेवायचा टाईम झाला होता, साडे दहा वाजत आले होते. त्याच्यामुळं मग माझं सगळं झालं, मी नेऊन ठेवलं जेवायला आणि त्यानंतर खीर ढ खीर जी आहे ती ढवळत बसलो. तर फायनली खीर झाली आणि जरा पातळच थोडीशी ठेवली, कारण गरम गरम होती त्याच्यामुळं पातळच राहिली. थंड झाली असती तर ती मग झाली असती घट्ट, पण अशीच मला खीर आवडते, जास्त घट्ट आवडत नाही. तर आता चला आम्ही घेतलेलं आहे जेवायला, झाले पण अर्धं जेवण. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगायला विसरू नका. आणि सगळ्यांना सगळं आवडलं, डाळ भात आवडला, भाजी आवडली, खीर आवडली, सगळं मस्त झालं होतं.